अमरावती जिल्ह्यातील धानोरा कोकाटे गावातील शेतकऱ्यांचे रोष आता मोठ्या आंदोलनात रूपांतर झाले आहेत. गेल्या काही वर्षांपासून गावात चालू असलेल्या सोलर कंपनीच्या कामामुळे शेतकरी गंभीर अडचणीत आले आहेत. आज शेकडो शेतकऱ्यांनी ग्रामपंचायत आणि कंपनीच्या विरोधात अन्नत्याग उपोषण व जलसमाधी आंदोलन केले.
या मुजर ग्रामपंचायतचं करायचं काय? या मुजर कंपनीचं करायचं काय?
धानोरा कोकाटे येथील शेतकऱ्यांचा संताप आता चांगलाच उग्र झाला आहे. रिन्यूसन प्रायव्हेट लिमिटेड सोलर कंपनीचे काम 3 वर्षांपासून सुरू आहे. कंपनीने गावाच्या मुख्य रस्त्यापासून आपल्या प्रकल्पापर्यंतचे रोडचे काम केले, मात्र शेतकऱ्यांना विश्वासात न घेता हे काम केले जाणे त्यांना मोठा त्रास दिला आहे. शेतकऱ्यांच्या मते कंपनीच्या कामामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. या अपूर्ण विश्वासघातामुळे शेतकऱ्यांनी आपली भूमिका ठाम ठेवली आहे. शेतकरी व सामाजिक कार्यकर्ते गुरुदत्त रामदास कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली गावातील शेकडो लोक ग्रामपंचायत कार्यालयासमोर अन्न त्याग आंदोलन उपोषण सुरू करीत आहेत. उपोषणकर्त्यांच्या मागण्यांमध्ये प्रमुख आहे शेतीचे नुकसान भरपाई, बांधकाम दुरुस्ती, विनापरवानगी बांधलेले पूल पाडणे, गावासाठी दरवर्षी CSR फंडातून विकास कामे, तलावावरील अतिक्रमण हटवणे, तलावात टाकलेले पोल हटवणे. याच अन्नत्याग उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी शेतकऱ्यांनी दिग्रस तलावात जलसमाधी आंदोलनही केले. या आंदोलनात शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश साबळे आणि युवा स्वाभिमानचे कार्याध्यक्ष धीरज केने यांनी भेट देऊन शेतकऱ्यांशी चर्चा केली. तसेच अमरावती नायब तहसीलदार टीना चव्हाण आणि माऊलीचे ठाणेदार श्रीकांत कडू यांनी शांती राखण्यासाठी प्रयत्न केले, परंतु शेतकऱ्यांचा निर्धार ठाम आहे. जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत अन्नत्याग आंदोलन सुरू राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
अशा प्रकारे धानोरा कोकाटे येथील शेतकऱ्यांचे आंदोलन त्यांचा आवाज उच्चारत आहेत. ग्रामपंचायत व सोलर कंपनीवर शेतकऱ्यांचा दबाव वाढत असून त्याच्या मागणीकडे प्रशासन आणि कंपनीने लक्ष देणे आवश्यक आहे.